माळशिरस नगरपंचायतीचे नगराध्यक्ष शिवाजीराव देशमुख यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या नगराध्यक्ष पदासाठी बिनविरोध नगरसेविका सौ ताई सचिन वावरे यांची नगराध्यक्ष पदासाठी माळशिरस पंचायत समितीचे माजी सदस्य आणि नगरपंचायत गटाचे नेते तुकारामभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारी अर्ज माळशिरस नगरपंचायत निवडणूक निर्णय अधिकारी विना पवार यांच्याकडे दाखल केलेला आहे. त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या अर्जावर रघुनाथ चव्हाण आणि कैलास वामन यांनी सूचक आणि अनुमोदक म्हणून सह्या केलेल्या आहेत. यावेळी तुकारामभाऊ देशमुख, नगरसेवक रघुनाथ चव्हाण, कैलास वामन, प्रवीण केमकर, सचिन आप्पा वावरे, सुरेश आबा वाघमोडे, सचिन टेळे, आप्पासाहेब टेळे, सर्जेराव घोडके, संजय जमदाडे, विजय भोगपडे, संभाजी वाघमोडे, संदीप पांढरे, रामभाऊ देशमुख, महेश वावरे, चैतन्य सर्जे, उमाकांत सर्जे, सचिन ढेरे, अमोल चौरे, श्रीपाद नायकुडे, सूरज देवकते, बाळासाहेब तरडे, ओंकार वावरे आदी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.